हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण जोड्या लावूया. हां, लक्ष द्या. अ गट, ब गट. आता हे काय आहे? म, क, ळ. तशीच इथे पण अक्षरं आहेत. तर आपण हा काय म कसा आहे बघा. तो म असा दिसतो, दिसणारं अक्षर कुठे आहे काय बघा. हा आहे काय? होय रे होय, इथे कोपऱ्यात बसला हा बघा. हा कोपरा तुमच्या घराला आहे ना? हा बघा, दोन भिंती जॉईन होतात, हा जोडतात, त्याला कोपरा म्हणतात. तर या कोपऱ्यात येऊन बसला मग याला आपण आता जोडूया. हा बघा, झालं. आता क, क कुठे आहे? क इकडे वर जाऊन बसला उंचावर. क लावूया जोडी. आता एकच राहिला, तो कुठे आहे बघा. ह्या दोघांच्या मध्ये लपलाय बघा. हा इथे लपला काय? लावली जोडी. आता आपण शब्द घेऊया. आपल्या अक्षरांची जोडी झाली, आता आपण शब्दांची जोडी लावूया. अ गट, ब गट. आता हे काय आहे? क प, म ग, घ र, व र. मग तशीच इकडे आहेत शब्द तसेच. आता बघूया. हा क प कुठे आहे बघा, बघा कुठे आहे. अरे हा बघा इकडे बसला, बघा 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 इकडे. लावली जोडी. मग शोधा बघू, मग कुठे आहे ते? आंघोळ करायची आहे की नाही? मग पाहिजे ना. हा बघा, मग इकडे बसला. लावली जोडी, शोधला आपण. घर, घरात राहता ना, मग घर कुठे आहे तुमचं? बघा बघा बघा, इथे कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात आलं. लावली जोडी. तर वर, वर कुठे आहे? वरच जाऊन बसला बघा, उंचावर. चला लावूया जोडी. वर. आता बघा हा गंमत. हे बघा, एक ह्याच्यापासून शब्द पण तयार झाला बघा. क क म ळ की नाही? कळ, मळ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.